सर्वांना नमस्कार. आज आमचे ज्येष्ठ कवी श्रीराम दापके दादा यांच्या मळ्यातून, यांच्या शेतशिवारातून आणि बहुरंगीकार राजकवी लक्ष्मण वाल्डे दादा यांच्यासोबत एक छोटीशी कविता. कवितेचं शीर्षक आयुष्या. वादळ वारे अन काट्यांशी रोज लढाई इथं आयुष्या.
क्या बात है.
वादळ वारे अन काट्यांशी रोज लढाई इथं आयुष्या. भविष्याला मुठीत घेण्या रोज पळालो किती आयुष्या, रोज पळालो किती आयुष्या. वर्तमान हा पळापळीचा किती पळावे सांग आयुष्या. झळा उन्हाच्या पाणी भासे तहानलेल्या मृगास आयुष्या.
वा.
नम्र जरी मी लवाळा कना स्वाभिमानी आयुष्या. चक्रव्यूहात सापडलेला अभिमन्यूच मी आयुष्या.
वा.
वाद घातला कधी कुणाशी, वाद घातला कधी कुणाशी उगाच नाही जगी आयुष्या. तत्व सोडून जगणे मजला जमले नाही कधी आयुष्या.
वा.
कडू कारले खाता झालो हसत हसत अरे आयुष्या. साखरेला मोह माझ्या जीवनाचा आता आयुष्या.
वा.
चंद्रासम शीतल छाया झालो नाही कधी आयुष्या. सूर्यासम जळून येते देऊ म्हणतो उजड आयुष्या. पद पैसा अन प्रतिष्ठेचा शेवट, पद पैसा अन प्रतिष्ठेचा जरा वाढला भाव आयुष्या.
वा.
माणसाचे गाणे गातो तरी रोज मी इथं आयुष्या. माणसाचे गाणे गातो तरी रोज मी इथं आयुष्या. धन्यवाद.
वा वा वा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.